स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या धाडसी उडीच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या बलिदानाचा संदेश नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं इचलकरंजीत सावरकर चषक दोन हजार पंचवीस जलतरण स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. सावली सोशल सर्कलतर्फे आयोजित आणि राज्यस्तरीय पातळीवर पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जलतरणपटूंनी सहभाग घेतलाय. स्पर्धेच्या निमित्तानं सावरकरांच्या जीवनकार्यावर आधारित माहिती पुस्तिकेचंही वितरण करण्यात आलंय. या वेगळ्या उपक्रमामुळे देशभक्ती आणि क्रीडा मनस्वितेचा अनोखा संगम साकारला गेलाय.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या धाडसी समृद्ध उडीच्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या देशासाठीच्या बलिदानाचं मूल्य नव्या पिढींपर्यंत पोहोचवण्यासाठी सावली सोशल सर्कलतर्फे गेल्या तीन वर्षांपासून सावरकर चषक जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात येतंय. यावर्षीचा सावरकर चषक दोन हजार पंचवीस दिनांक सव्वीस आणि सत्तावीस जुलै रोजी इचलकरंजी महानगरपालिकेच्या कैलासवासी शंकरराव पुजारी जलतरण तलावावर मोठ्या उत्साहात पार पडला. ही स्पर्धा कोल्हापूर जिल्हा क्वाटिक असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य क्वाटिक असोसिएशन यांच्या मान्यतेनं आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचं मार्गदर्शन अजय पाठक यांनी केलं. संपूर्ण महाराष्ट्रभरातून तब्बल दोनशे साठ स्पर्धकांनी एकशे अठरा प्रकारांमध्ये आपला सहभाग नोंदवला. स्पर्धेचं उद्घाटन क्वाटिक असोसिएशनचे अध्यक्ष आनंदराव माने यांच्या हस्ते झालं. यावेळी बाळासाहेब कलशेट्टी, दीपक धोपेश्वरकर, किशोर देशपांडे, विजय जाधव, चंद्रशेखर चंद्रशेखर फडणीस आणि विनय गोखले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. स्पर्धेचं एकूण विजेतेपद बेळगावीतल्या A B B A academy यांनी तर उपविजेतेपद स्विमर्स क्लब बेळगाव यांनी पटकावलंय. या स्पर्धेच्या माध्यमातून सर्व सहभागी स्पर्धकांपर्यंत स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी त्यांच्यावर आधारित मराठी आणि इंग्रजी भाषेतील पुस्तकांचं प्रकाशन करून वाटप करण्यात आलं. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सावली सोशल सर्कल आणि क्वाटिक असोसिएशनचे तब्बल पस्तीस कार्यकर्ते होते. त्यात योगेश चव्हाण, चेतन वाघ, सौरभ शेवाळे, शिवानंद पुयम, तातू पुयम, ऋषिकेश देशपांडे, संग्राम कांबळे, गौतम थंगजम, आर्या देसाई, सखी गोखले, उर्वी जोशी, कुणाल सरावणे आणि शुभम ननवरे यांचा विशेष सहभाग होता. स्पर्धेला इचलकरंजी महापालिकेचे उपायुक्त विजय राजापुरे आणि मर्दा फाउंडेशनचे श्यामजी मर्दा यांचंही मोलाचं सहकार्य लाभले. स्वातंत्र्यवीरांच्या प्रेरणादायी आठवणींना उजाळा देणारी आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारी ही स्पर्धा अतिशय यशस्वीरित्या पार पडलीय.